नमस्कार सर्वांना, सर्वांचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण चाललो आहे sangliला. माझे friends येणार होते, त्यांना जेवायला घरी बोलवलेलं, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मला साड्या घ्यायच्या होत्या, म्हणून आपण sangलीमधल्या गोकुळमध्ये चाललो आहोत. इथलं गोकुळ हे गणपती मंदिराच्या डाव्या साईडलाच आहे. तर त्याच्या पहिला आपण आपल्या दुकानापाशी आलो आहे. आपल्या दुकानाचं नाव आहे पावसकर. गणपती मंदिरापाशी आल्यानंतर नक्की भेट द्या इकडे. त्यानंतर आम्हाला श्री भेटला, समर्थ भेटला.
श्रीवल्ली श्रीवल्ली
हे असं बरोबर गणपती मंदिराच्या साईडलाच पावसकर मिठाई भंडार आहे, ते आपलंच आहे. त्याच्यानंतर आपण गेलो गोकुळ सारीजमध्ये. इथे बघूया आपल्याला कशा साडीज भेटतात.
चला वर.
त्यांनी बऱ्याच साड्या दाखवल्या, पण मला इथल्या वरच्या काही खास वाटल्या नाहीत. मी परत खाली जाऊन बघितलं, ज्या आत्ता इन्स्टाच्या ट्रेंडिंग साड्या आहेत त्या मला बघायच्या होत्या. त्यामध्ये बरेच कलर होते. मग मला 4 साड्या घ्यायच्या होत्या. मला टाईम भेटला नाही, त्याच्यामुळे मला अजून साड्या बघता आल्या नाहीत. त्यामधल्या मी ऑरेंज, ब्ल्यू, मोरपंखी आणि चॉकलेटी अशा 4 घेतल्या. साड्या घेतल्या आणि आम्ही निघालो घरी जायला.
चला
चला.
ही आहे ना आपली.
ए चल, कुणाची पण गाडी घेऊ नको तू, आपली गाडी तिकडं आहे.
चला, शॉपिंग झालेली आहे.
त्यानंतर आम्ही दुकानापाशी आलो. मग बच्चादा आणि राधा भेटायला आले आम्हाला.
ती बारकी कुठं आहे?
तिला चुकवून
युगी.
काय म्हणताय? मस्त. तू शॉपिंग अगं घरी दोघी तिघींना बोलवलं होतं जेवायला, मग त्यांच्यासाठी जरा साडी घ्यायची. बाबा काय बाबा बाबा म्हणशील म्हणशील.
घरी जायच्या आधी आम्ही मस्तपैकी कॉफी पिली सगळे मिळून आणि मग निघालो आम्ही इकडे घरी यायला.
चला, बाय बाय.
ते तिकडे गेले आणि आम्ही आलो इकडे मिरजेला. व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. व्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे असे छोटे छोटे क्षण मी तुमच्यासोबत शेअर करते. माझ्या व्लॉगला इतका छान प्रतिसाद देताय, त्याच्यामुळे मला खरंच खूप भारी वाटतं. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.